मंद्रूप येथील हिंदू स्मशानभूमीची स्वच्छता करून मंद्रूपच्या युवकांनी विधायक कृतिशीलता जपली आहे. मागील 4 वर्षापासून धुळवडीच्या निमित्ताने स्मशानभूमी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या उपक्रमात आम्ही मंद्रुपकर चळवळीचे युवक स्वयंस्फूर्तीने सहभाग घेत आहेत. रविवारी सकाळी स्वच्छता मोहिमेस सुरुवात झाली. तरुणांनी हातामध्ये खराटा घेऊन स्मशानभूमी स्वच्छ करण्यास सुरुवात केली. काहींनी काटेरी झुडपे तोडली. तासाभरात 20 ते 25 युवक जोडले गेले. जेसीबीच्या सहाय्याने दहनभूमी शेडच्या मागील मोठी काटेरी झाडे मुळापासून काढण्यात आली. रवी केवटे यांनी स्वच्छता मोहिमेसाठी शेतशिवारातून तुरीच्या काड्या गोळा करून खराटे तयार केले. रवी हेसे, विकास शिल्ले यांनी साचलेली राख झाडांभोवती टाकून शेडची स्वच्छता केली. पत्रकार आणि रानवेद फाउंडेशनचे प्रमुख विनोद कामतकर यांनी दहन शेडची स्वच्छता केली. या उपक्रमात सहभागी होऊन ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही सर्वजण गावकरी, आमचे मित्रमंडळी यांच्यामार्फत एक आपलं हिंदू स्मशानभूमी जी आहे ते स्वच्छता अभियान चालू करतो. माझी वसुंधरा या अभियानातून आम्हाला माझी वसुंधराला हे जे आहे ते पुरस्कार मिळालेला आहे स्वच्छतेमार्फत. या असंच प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम करत राहू आणि आम्ही मंद्रुपकर व रानवेद फाउंडेशन यामार्फत आम्हाला कुठलाही उपक्रम जरी आमच्या हाती आलं तरी आम्ही ते पूर्णपणे पार पडू.
नमस्कार. आम्ही मंद्रुपकर आणि रानवेद फाउंडेशनच्या माध्यमातून आमच्या मंद्रुपमधील सर्व युवक तरुण वर्गांनी मिळून धुळवड कशी साजरी करावी, होळी कशी साजरी करावी याचं एक चांगलं उदाहरण आणि चांगलं उपक्रम आम्ही मागील 4 वर्षापासून घेत आहोत. हिंदू स्मशानभूमी, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी सांगितले की याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणजे माणसाचं शेवट जिथं असतं तिथली जेणेकरून स्मशानभूमी स्वच्छता असेल त्यानंतरच जे आपलं अंत्यविधी होतो त्याला कुठेतरी सत्कर्मी लागतं. या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रातून म्हणा किंवा हिंदू स्मशानभूमी जिथं अंतिम दर्शन होतं ती जागा कुठेतरी स्वच्छ पाहिजे. या अनुषंगाने आमच्या तरुण वर्गांनी मिळून ही स्वच्छता मोहीम मागील 4 वर्षापासून आम्ही राबवत आलो आहे. असंच ही सेवा आम्ही अखंडित ठेवू.
हिंदू स्मशानभूमी स्वच्छतेचं कार्य जे काही गावातील तरुणांनी हातात घेतलेलं आहे तो आता चौथा वर्षा, त्याचं आता हे चौथं वर्ष आहे. असंच म्हणजे आत्ताच आमच्या मित्र म्हणल्याप्रमाणे शेवटचा दिवस गोड व्हावा ह्या उद्देशाने अनेक संकटं झेलून माणूस जेव्हा इहलोकी परततो तेव्हा ती जागा तरी स्वच्छ असावी, हा एक स्वच्छ आणि निर्मळ उद्देश मनात ठेवून आम्ही तरुणांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्या उपक्रमास गावातील इतरांची पण दिवसेंदिवस साथ मिळत राहावी अशी आशा बाळगतो आणि आपणा तरुणांकडून असेच सत्कर्म घडत राहो, त्यासाठी आपणा सर्वांचे, गावकऱ्यांचे ताकद राहावी अशी अपेक्षा बाळगून आमच्या ह्या विधायक उपक्रमास नक्कीच ह्याच्यापेक्षाही चांगले दिवस येतील अशी आशा बाळगतो आणि सर्वांचे आभार मानतो.
आपलं आम्ही मंद्रुपकर आणि रानवेत फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमाने आमचं हे स्मशानभूमी स्वच्छता अभियानचं चौथं वर्ष आहे.
Mayur Classic AC Banquet Hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur Classic AC Banquet Hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi Collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.